हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर छान अशी सकाळची सुरुवात होते ती म्हणजे माझी देवपूजनेच. तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या व्हिडिओची पण सुरुवात आणि माझी घरातली सुरुवात म्हणजे होते ती अशी छान फ्रेश मूडनी आणि मॉर्निंगची सगळी अशी सुरुवात माझी देवपूजन होते. आणि यानंतर मग मी स्वयंपाकाला लागत असते. तर बघा इथे ना सकाळी सकाळी अशी पूजा करून घेतल्याच्या नंतर इथं बनवायचा होता तो म्हणजे स्वयंपाक. तर मी सकाळी ना मुलीसाठी बनवलं होतं इथं. तर काय बनवलं होतं तुम्हाला दाखवतेच. गार्लिक ब्रेड बनवला होता. तर इथे बघा असं ब्राऊन ब्रेड आणला होता. तर ब्राऊन ब्रेड आणि साधा ब्रेड आपला तो न असतो तो, तर तो व्हाईट नव्हता आणलेला, ब्राऊन ब्रेड आणला होता. मोझरेला चीज आणलं होतं आणि हे इथे बटर आणि लसूण सोलून घेतलेला आणि ओरगॅनो वगैरे हे सर्व घेतलं होतं. त्यानंतर बघा इथे मी तव्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि तेल टाकल्याच्यानंतर मी इथे 2-3 गड्डे लसूण सोलून ठेवला होता. मीठ वगैरे तिखट सर्वच इथे मी साहित्य काढून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर इथे मी असं गॅसवरती तेल टाकलं, तव्यावरती तेल टाकलं, गॅसवर तवा ठेवून आणि असं छान लसूण आपला लालसर होईपर्यंत मी याच्यात तळून घेत आहे. आणि हा लसूण असा लालसर झाला ना तर म्हणजे मंद गॅसवर, मीडियम गॅसवर करायचा. आणि असं छान लालसर झाल्यानंतर मी हा तेलातून हा लसूण बाहेर काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता हे बघा कसं झालेलं आहे ना लालसर लालसर. तर ह्याला नाही आता असं गरम आहे तोपर्यंत थंड झाल्यावरही चालेल, पण मी असं गरम आहे म्हणून आता हाताने न करता असंच ह्या चमच्याच्या साहाय्याने करत होते. तर हे जास्त होत नव्हतं बारीक, मग म्हणून मी आता हाताच्या साहाय्याने बारीक करून घेतलं जर थोडंसं गार झाल्याच्यानंतर. आणि त्यामध्ये 2 अशा बटरच्या ह्या क्यूब आहेत ना ह्या टाकून घेतल्या आणि छान असं मिक्स करून घेतलं बरं का. ही झाली आपली पेस्ट तयार, जी गार्लिक ब्रेडसाठी आपण वापरणार आहोत ती. तर याच्यामध्येच मी टाकलं आहे थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आहे, ओरगॅनोचे एक पॅक होतं ते छोटंसं ते पॅकेट टाकलं, तिखट टाकलं, लाल तिखट, आणि छान असं आत्ता आपली ही गार्लिक ब्रेडची ही पेस्ट तयार आहे. तर अशा पद्धतीने मी गार्लिक ब्रेड घरच्या घरी असं बनवते. तुम्ही कशा पद्धतीने बनवता हे मला नक्की सांगा बरं का. तर तिला आज पाहिजे होतं गार्लिक ब्रेड आणि तिची पिकनिक पण जाणार होती आणि त्याच्यामुळं आणि टिफिन पण सांगितलेला होता बरं का. तर टिफिन भाजी पोळी तर मुलांना रोजच असते स्कूलमध्ये, त्याच्याशिवाय काही अलाउडच नाही. तर पिकनिक म्हणून असं तिच्यासाठी हे गार्लिक ब्रेड हवं होतं तिला. तर बघा इथं ना ब्राऊन ब्रेडचा बनवत आहे, कारण ब्राऊन ब्रेड चांगला असतो म्हणून मी तो आणला. पण मला हे माहीत नव्हतं की ब्राऊन ब्रेडचा आपण गार्लिक ब्रेड बनवायचा असतो की नाही. खरं तुम्हाला माहिती आहे का नक्की सांगा. तर बघा इथं मग तव्याला छान असं बटर लावून घेतलं आणि त्यावरती आपले जे ब्रेड आहेत ना त्या ब्रेडला जी आपण पेस्ट बनवली होती ना गार्लिकची तर ती लावून घेतली छान अशी. आणि त्यानंतर भरभरून असं मोझरेला चीज इथे मी वापरलेलं आहे भरभरून असं. तर थोडीशी इथे बारीक कट करून तुम्ही याच्यावरती नंतर कोथिंबीर पण टाकू शकता, तुम्हाला हवी असेल, आवडत असेल तर. तर अशा पद्धतीने मी 4 इथं ब्रेड ठेवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने याच्यावर मोझरेला चीज असं भरभरून टाकलेलं आहे. कोथिंबीरही तुम्ही याच्यावर टाकू शकता, मी इथं टाकायची विसरले होते, म्हणजे थोडीशी अगदी कमी थोडीशीच टाकायची. आणि हे टाकल्यानंतर असं आपण इथे छान असं याला झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून हे मोझरेला चीज आहे ना ते इथे छान असं मेल्ट होऊन जाईल आणि छान होईल. अशा पद्धतीने बघा हे मेल्ट झालेलं होतं आणि थोडासा वेळही फास्ट जात होता म्हणून मग मी जास्त वेळ काय ठेवले नाही. आणि ब्राऊन ब्रेड असल्यामुळं लवकर ते लालसर होत होतं ना, मग त्याच्यामुळे मी त्याला जास्त वेळ तिथे ठेवलं नाही. अगदी छान असं मी वितळून गेल्यानंतर तर आणखीनच छान लागत होता बरं का. पण गरम गरम खायला छानच लागतं. पण आता तिला न्यायचं होतं ते म्हणजे टिफिनमध्ये, तर मला वाटतच होतं कसं द्यावं टिफिनमध्ये, गरमच छान लागतं. पण काय करणार, मुलांचा हट्ट असतो, तर त्यांच्यापुढं आपलं काही चालत नाही, बरोबर की नाही? तर तुमची मुलं अशीच हट्टी आहेत का, असंच हट्ट करतात का सांगा. कारण दिवसभर आता टिफिनमध्ये हे जाणार आहे आणि ते म्हणजे आपलं कसं स्कूलचा टायमिंग कमी असतो, तर हे जाणार होतं पिकनिकच्या ठिकाणी, त्यामुळे मला नको वाटत होतं, पण शेवटी तिची इच्छा म्हणून मी देऊन टाकलं. त्यानंतर इथं आता ते तयार झालं, तिचा टिफिन वगैरे पॅक करून तिला पाठवून दिलं. त्यानंतर मग आली ती म्हणजे आपल्या स्वयंपाकाची वेळ. तर बघा इथं आज भाजीला ना माझ्याकडे दुसरं काही नव्हतं, म्हणून मग आता काय करावं काय करावं असं विचार करत होते. तर तेवढ्यात बघा मी पीठ मळून साईडला ठेवून दिलं आणि एक टोमॅटो आणि एक कांदा असं कट करून घेतला बारीक असा बरं का. त्यानंतर इथे मी ह्या कढईमध्ये टाकलेलं आहे तेल. तेल टाकल्यानंतर थोडेसे जिरे टाकले आणि आपला कांदा कट केलेला याच्यामध्ये मी टाकून घेतला आहे आणि लालसर होईपर्यंत आपला हा कांदा परतून घ्यायचा आहे छान असा, छान सोनेरी रंगापर्यंत येईपर्यंत. तर असं छान कांदा परतल्यानंतर ह्यामध्ये जाणार आहे ते म्हणजे आपलं टोमॅटो. टोमॅटो पण छान असं एकदम मऊ होईपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीची मी आज भाजी बनवत आहे. मी म्हणजे अधूनमधून नेहमीच बनवते, म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करावं. तर बघा इथे छान असं ते परतून झाल्याच्यानंतर, कांदा टोमॅटो परतून झाल्याच्यानंतर इथे मी टाकलं आहे लाल तिखट 2 चमचे आणि कोथिंबीर टाकली आहे आणि थोडंसं मीठही टाकले आहे. इथे कोथिंबीरीचं मीठ माझ्याकडचं संपलं होतं म्हणून मी इथे साधं मीठ वापरलं आहे. आणि यामध्येच मी इथं बारीक असं वाटलेलं आहे ते कूट आपलं शेंगदाण्याचं ते टाकलेलं आहे, म्हणजे एकदम असं बारीक वाटलेलं आहे. तर हे सर्व टाकल्याच्यानंतर तुम्ही इथं गरम पाण्याचा वापर करू शकता किंवा थंडही पाणी वापरू शकता. कसं गरम पाणी टाकलं ना तर तरी छान येते भाजीला. तर अशा पद्धतीचे मग तुम्ही याला शेंगभाजी म्हणाल की कांदा टोमॅटोची सरभरीत भाजी म्हणाल, काय म्हणाल तुम्ही नक्की काय म्हणता ते सांगा बरं का मला. मी तर याला शेंगभाजी म्हणूनच ओळखते बरं का. तर अशा पद्धतीची आपल्याला जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा अशा पद्धतीची मी भाजी बनवत असते. तर म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करावं, कारण ज्या वेळेला तुमच्याकडे कधी भाजी नसेल तर तुम्ही अशी भाजी नक्की बनवून बघा बरं का, कारण खरंच छान लागते, टेस्टला तर अप्रतिम लागते बरं का. आणि मी अधूनमधून करतच असते. आणि बघा इथे ना ही भाजी तुम्ही भातासोबतही खाऊ शकता, भाकरीसोबतही खाऊ शकता आणि चपातीसोबतही, कशासोबत ही भाजी तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर बघा आपल्या एकामागून एक चालू होत्या त्या म्हणजे चपात्या, मऊ लुसलुशीत अशा टम्म फुगलेल्या आपल्या घडीच्या चपात्या अशा मस्त एकामागून एक मी करून घेत होते. आणि आहो बसले होते जेवायला. मग माझं तर हे चालूच असते, भाजी झाली चपाती करून घेतली की आहोंना वरचेवर मी वाढत असते, चपाती भाजेल तसं जेवायला. मग आहोंना जेवायला दिल्याच्या नंतर आपला म्हटलं ओटा तोपर्यंत थंड होऊन जाईल आणि नंतर आपण गॅस ओटा आपण क्लीन करू, कारण गॅस माझा ग्लास असल्यामुळे मी लगेच धुवून घेत नाही. आणि इथे बघा आहे तवर दिवाळी म्हटल्यासारखं नाही तर अशा पद्धतीने ना आमच्याकडं आज एवढे फळं आले होते. मी असंच आदल्या दिवशी फळं घेऊन आले, फळं संपले होते म्हणून. आणि बघा माझा भाऊ वगैरे आला होता, मावस भाऊ, त्यांनी पण एवढे फळं घेऊन आले. आणि आहोंनी पण म्हटलं की चला केळी संपली आहे घरी, काही फ्रूट नाही म्हणून आहोंनी न सांगताच मला केळी आणि ते खारे शेंगदाणे घेऊन आले होते. आणि ते बघा भावानी इथे ॲपल, केळी आणि हे संत्री वगैरे घेऊन आलेले. आणि ह्या टोपल्यातले जे फळं आहेत ही इलायती केळी आणि ॲपल वगैरे ते मी घेऊन आले होते. तर असं ना म्हणतात ना आहे तर दिवाळी नाही तर शिमगा, अशा अशा पद्धतीचं आमचं झालं होतं. तर एवढे सारे fruits होते ना की आणि खायला चार माणसं तर संपतात का नाही. तर अशा पद्धतीने आमचं झालं होतं की आत्ता काय करून काय नाही, केळी लवकर खराब होते ना, तुम्हाला तर माहितीच आहे, 1 ते 2 दिवस केळीचं टिकते, त्यानंतर आपली केळी लगेचच खराब होऊन जाते. आत्ता म्हटलं काय करावं असा प्रश्न पडला होता. खाऊन खाऊन किती फ्रूट खाणार आहोत ना आपण तरी. अशा पद्धतीने इथं मग आता मी बसले होते ती म्हणजे भाजी निवडायला. फ्रूट साईडला ठेवून दिले. चला म्हटलं भाज्या निवडून घ्यावं. मी आणले होती शेपूची आणि मेथीची गड्डी, ती निवडत होते आणि कोथिंबीर पण. एवढी भाजी ते निवडून माझी निवडणं चाललं होतं. तेवढ्यात मग आता म्हटलं विचारच करत होते काय करावं या फ्रूटचं, काय करावं या फ्रूटचं. तर तेवढ्यात मुलींचं चाललं होतं की कस्टर्ड बनव, कस्टर्ड बनव. ठीक आहे म्हटलं, कस्टर्डला पण एवढे काय फ्रूट संपत नाहीत. तर आमचं खाणंही चालूच होतं बरं का फ्रूटचं. आणि आता याच्या बनवायचं ते म्हणजे कस्टर्ड. तर असं मला वाटत होतं की उन्हाळ्या दिवसात कस्टर्ड छान लागेल, थंड फ्रीजमध्ये ठेवून खाल्लं की कसं आपल्याला टेस्ट पण छान लागते आणि थंडावा वेगळाच असतो ना फ्रीजमध्ये ठेवून. तर थंडीचे दिवस सुरू आहेत म्हणून मला कस्टर्ड बनवू की नाही, बनवू की नाही असा मला विचार पडला होता. पण मुलींची इच्छा होती बनवावं. तर मग इथे बघा भाजी निवडून घेत होते आणि निवडता निवडताना खूप वेळ झाला होता मला, अक्षरशः खूप वेळ झाला होता. म्हणजे कामं काही संपतच नाहीत, हात बसेना आणि काम दिसेना अशी गत असते बायकांची. घरातली कामं कितीही करा संपत नाहीत. आणि बघा अशा पद्धतीने माझी इथं मेथी कंप्लीट झाली होती निवडून आणि कोथिंबीरही निवडून झाली होती आणि ही शेपूची भाजी. चला म्हणलं आता भाज्या तर झाल्या, भाजी काय नव्हती म्हणून तर मी भाजीला बनवलं होतं ते कांदा टोमॅटोचं, तुम्ही पाहिलंच आहे, तुम्हाला आत्ताच रेसिपी पण दाखवलेली आहे. तर अशी पद्धतीची इथे माझी भाजी निवडून झालेली आहे. आणि आता हे सर्व बघा भाजी निघते कमी आणि कचराच निघतो जास्त. तर ह्या 3 गड्ड्यांचा एवढा कचरा झाला होता. तर म्हटलं आता चला हे सर्व ठेवून देऊ. आणि मग इथे मी बनवलं हे म्हणजे कस्टर्ड ॲपल. तर बघा इथे कस्टर्ड ॲपलची fruit custard बनवलेलं आहे, कस्टर्ड ॲपल नाही सॉरी. तर इथं fruit custard बनवलेलं आहे आणि ह्या फ्रूट कस्टर्डची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर नक्की सांगा, कारण मला लेट झाला होता त्यामुळे ना मी तर रेसिपी काही इथे मी शूट केली नाही बरं का. पण हे कस्टर्ड एवढं सुंदर झालं होतं, अप्रतिम अशी चव झाली होती. आणि त्यानंतर कस्टर्ड बनवून ठेवल्याच्यानंतर ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि एवढी सारी भांडी पडली होती ती भांडी घासून घेतली. असा होता व्हिडिओ, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.